नमस्कार मंडळी, राम राम. Anita Rakh vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 सारं स्वागत आहे. आणि आम्ही आता, ए थांब ना 2 मिनिटं, डोकं दिसतं. मी आता खूप दिवसात ना थोडं अलीकडे कॅमेरामॅन, फक्त माझं इंट्रोड्यूस करून घ्या. तेच कुटायचं घेऊन तुझ्या डोक्यात झाले. मी आता खूप दिवसात ना
हा, तेल टाकून करून त्याच्यात असं असं चिकटून
Anita Rakh vlog बनवायला लागले, व्हिडिओ बनवायला लागले. खूप दिवसानंतर ना हा व्हिडिओ बनवायला लागले, कारण त्याच्यावर काय मला लॉंग व्हिडिओला काय व्ह्यू जात नाही, त्याच्यामुळे मी जास्त काय लॉंग व्हिडिओ टाकत नाही.
तेल टाकून भाजीव.
आज टाकावा काहीतरी भरपूर दिवस.
पापड.
पापड.
लड्डू आहे ना ते?
लड्डू आहे, लड्डू.
असा.
लड्डू मुत्यानं.
असा.
हा, याच हे बनवायचं. थांब ना, कुठू नको. आता आम्ही बनवायला लागलो तो बेसनाचे पिठाचे लाडू, म्हणजे बेसनाचे लाडू. आम्ही ना हे काय करतो, माझ्याने असं पीठ मळून घेतलंय, त्याचं लाटायचं आणि हे असं भाजून घ्यायचं, ते भाजायचं, ते असं चुरून घ्यायचं, खसा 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 चुरायचं.
तेलाची.
अजून अजून इलायची टाकायची.
हा, विलायची आमचा कामाचा सूत इलायची करतोय. आणि असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कुठेही जाऊ नका. आमचे लाडू कसे होतात नक्कीच बघा. आमच्या गावाकडे अशा पद्धतीने लाडू बनवतात. इकडचे लोक काय करतात, इकडचे लोक काय करतात, बेसन घेतात, असं भाजतात त्याला, त्याच्यातच विलायची विलायची टाकतात, तूप टाकतात आणि त्याला बांधतात. पण आम्ही तसं नाही करत. आम्ही काय करतो, आम्ही अशा रोट्या बनवतो, त्याला भाजतो,
लाडू कसं चुन चुनीता.
त्याला असं भाजतो, मग नंतर ते चुरायचं. आणि तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करा, कुठे जाऊ नका, स्टेप बाय स्टेप सगळा व्हिडिओ बघा. हा,
Ballerina cappuccina
आणि त्यात मध्ये काय आहे काय माहिती, माझ्या ह्या चॅनल आहे ना, आमचे जास्त माझे रिलेटिव्ह लोकच माझे जास्त बघते.
ला.
तर ते व्हिडिओ बघ क्लिक केला की लगेच ते हे करते, त्याच्यामुळे माझं ना हे रीच डाऊन होती. त्याच्यामुळे माझ्या कुणी असते ना रिलेटिव्ह जे माझ्या व्हिडिओ जळते, त्यांनी व्हिडिओ कृपया बघू नका.
Ballerina cappuccina li
YouTube माझा व्हिडिओ ज्याला पाठवायचा त्याला पाठवून जातील, तेवढे जातील माझ्या याला फक्त व्हिडिओ.
Ballerina झालं.
तरी बघा आमच्या भाकऱ्या भाजून झाल्या आता. या खायला कशाच्या भाकऱ्यात माहिती का? या बेसन पिठाच्या भाकऱ्या आता आरोग्याला लई चांगल्या असतात. नाही हो, लाडू करायचे तर. आणि आमच्याकडची पद्धती लाडू करायची. आता आम्ही ओके मध्ये चुरून घेणार आता, खसा खस खसा खस खसा.
ती कोडी गेली असतीस परत
कशाला?
चुरायला.
याच्यात नाही जमत चुरायला.
अशा अशा दोघी जमन सांडून इकडे तिकडे.
सांडून.
एक मिनिट.
मला वेगळी दिसेल का भांडेत ना. मी याच्यात चुरते. उभा. येळीची जत्रा कारवाई चालला. खात नसते ये.
हं?
ये लाडू बनवायचे पहिले आम्ही का रात्री रात्र 12-12, 1-1 वाजेपर्यंत जागायचे आम्ही. माझी आई 5-5 किलोचे लाडू बनवायची. आम्ही सगळेजण असं माझी अशी वाटून द्यायची, यांनी एवढं चुरा, त्यांनी तेवढं चुरा. मग आम्ही असं चुरायचो, हाताची अशी चटकी निघायची, अशी अशी लाल बुंद हात व्हायची.
तुझं म्हणणं काय?
माझ्या आई लाटायची, भाजून द्यायची आणि आम्ही असं चुरायचो. आम्ही सगळे, यार गप ना तू.
मी चुरू का?
चुर इकडे माझ्या नको चुर.
मग एडिटिंग करायची आहे.
हे बघा आम्ही लहानपणी, अरे पोरा मुदाम करतो काय, लयच घुमी लेकरं बाई माझी आई शपथ ना.
त्या तिकडं जाऊन कुठं?
थोडा आवाज आहे झाला का खडखड खडखड.
हे कशाला केलंय पण?
अरे याच्या लाडू बनवायचे लाडू.
अशी बनवते का?
हा ही जुनी पद्धत आहे का नाही काका?
मी आताची
आता पहिले लोक पहिल्यासारखं शॉर्ट का आताचे लोक होय, आताचे लोक काय करते तर शेव काढते नाही तर बुंदी काढते आणि त्याचेच लाडू वळते. असे कुटाने करत नाही तर पहिले लोक, आताचे लोक.
मिक्सर.
पहिले आम्ही असं करायचो लहानपणी.
अरे गरम आहे.
एवढं बाई रात्र रात्र जागून असं मिक्सर नव्हतं काय नव्हतं, असं मोठं राहिलं ना सूरज, असं मोठं राहिलं ना असं चाळण्याने
आता आहे ना मिक्सर?
सर, ते इकडं पाय घेते.
चाळायचं कुटायचं. हाय काय रे आता कुठून
पाय.
मिक्सर आहे ना?
आता आहे र, तवाच सांगते मी.
मग मिक्सर मध्ये कुठ ना?
असंच कंटिन्यू करा, कुठे जाऊ नका. आमचे लाडू बघूनच जा तुम्ही आता डायरेक्ट हा कसे बनवतो ते. आणि युट्यूबला कृपया करून प्रार्थना करते, माझ्या ना गावाकडच्या लोकांना अजिबात माझा व्हिडिओ दाखवू नका. गावाकडचे लोक अजिबात बघत नाही, लई बघते लोक आहेत गावाकडचे, म्हणजे माझ्या नातीतली हा म्हणते तर आली बटबडी वटवटी, तिला काही कामधंदाच नाही, टाकती व्हिडिओ बनवून.
हात धुतले का? हात धुतले?
माझ्या हाताच्याच मागं लागला सर तू.
तू धुतले का?
हा ना,
तू बघायला होता का?
आणि तू माझं बघायला होता का
हा.
नंतर? आणि तर आपलं फुल व्हायचं. खूप साऱ्या मेहनतीने आमच्या भाकरी चुरून झाल्या आता. आणि आता एवढाच करायला आहे. आता याला चुरावा का काय करावा, ही तर काय बारीक होऊ शकत नाही, असं कडक कडक झाले. याला काढावं लागणार आहे मिक्सरमधून. आता कवर खेळायचं मिक्सरमध्ये तरी एवढं मोठं काय करणार, खायचंय म्हणल्यावर.
आणि मी कधी धाडस नाही केलं, कधी नाही. दिवाळीला मी कधीच नाही लाडू करत, कारण की आपल्याला जमतच नाही ती चाचणीचं वगैरे जुळत नाही. माझी मम्मी पहिल्यापासून करते, कसं पहिल्यापासून सवय असली आता करणार मी. आता लक्ष देऊन बघणार आणि इथून पुढे दिवाळीला मी लाडू करणार करणार करणार. मदतीला पोरांना घेणार, 3 पोरं एक नवरा. कसं वाकडं तोंड करतोय ते. चला आता असं कंटिन्यू करा. आता चाचणी दिली ना, डायरेक्ट बांधतानीच तुम्हाला दाखवते कशी बांधायची लाडू. आमच्याकडे चाचणी चालू झाली, ओके मध्ये चाचणी आहे. तिकडे सगळं आमच्याकडे चाचणी चालू आहे. चाचणी झाली हा, त्याचं बांधून घ्यायची लगेच लाडू. जा ना, झोप आली, झोप तुला, जाऊन जाऊन झोप, दिमागात जाऊ नको माझ्या. एक तर खूप नाही व्यवस्थित, सगळं व्यवस्थित नाही. ही बघा, हे आमच्या मॅडम आल्या तर लाडू बांधायला, लाडू बांधायला आल्या तर मोबाईल बघत बसल्या आता. अय डॉल्फिन, <laughs> डॉल्फिनच आहे. हे बघा आम्ही लाडू पातळ झालाय जराशी, आहे ना का नाही
मुरत असते ते.
मुरत असते. आम्ही सकाळीच बांधणार आहेत आता, आता नाही बांधणार.
माझी तर जळजळ करते,
सकाळी असे बांधून असे बांधून असे बांधून. हां
जळजळ करते.
तर आता हे सगळं चाचणी वगैरे झाले, सगळं झालंय. आता आम्ही हे लाडू सकाळी बांधणार आहेत. आता जाम जीव दामलाय. आता वाजले तर रात्रीचे 12:30, झोपा लागल्या आता. आणि आता आम्ही झोपणार आहेत.
हा का?
ह्या त्या लाडू बांधू लागायला, पण ते त्यांच्या मोबाईलमध्ये बिझी येतात. लाडू कोण बांधणार आम्हाला आले तर झोपा. हे सकाळीच लाडू बांधणार आहेत आम्ही.
तुम्ही झोपा, मी बांधते.
ते बघा कामाचे.
तुम्ही झोपा, मी बांधते.
मग अशा आरतीला सुद्धा आल्या नाही त्या लवकर.
मी घाटकोपरून आले.
कशा घाटकोपरून आला. चला तर मग उद्या चला बांधू लाडू. मामा गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. Anita Rakh vlog सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. रात्रीचं जसं बघितलं तुम्ही लाडू वगैरे बनवायला घेतलेलं, लेट झालेला, त्याच्यामुळे बनवायचे ठेवलेले. आणि आता सकाळी लाडू वगैरे बनवले तर, आणि आमचं पोरगं पाणी घेऊन आला. पाण्याचा प्रॉब्लेम, भकाभक पाण्याचा प्रॉब्लेम. आता जेवण वगैरे सगळ्यांचे झाले तर, आणि बघा ओकेमध्ये लाडू बनवलेत आम्ही. ओकेमध्ये ओकेमध्ये एवढे जरा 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 पातळ पातळ झालाय. पटकन दाजीला पाणी द्या प्यायला, दाजीला पाणी. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.